करा.
राक्षसी वृत्तीचा मुला मुलींकडे लक्ष ठेवा.
नायनाट करा. वाईट सवयीपासून दूर ठेवा.
कोलकाता येथे हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली असून या घटनेमध्ये निवासी डॉक्टरवर बलात्कार करून अतिशय निर्घृणपणाने तिचा खून करण्यात आला. या हत्या प्रकरणाने देशभरात चीड निर्माण झाली असून सर्वत्र याचे पडसाद उमटताना दिसत आहेत. कोलकाता येथील निवासी डॉक्टरवरील हल्ला आणि बलात्कारानंतर झालेला खून यामुळे देशभरामध्ये संपूर्ण नाराजीची लाट पसरली असून सर्वत्र या घटनेचा तीव्र निषेध केला जात आहे. विविध माध्यमातून या निषेधार्ह घटनेचा निषेध नोंदवत डॉक्टर असो किंवा नागरिक असो किंवा विविध सामाजिक संघटना असो किंवा शैक्षणिक संस्था असो, या माध्यमातून या घटनेचा निषेध केला जात आहे. महिला सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून आम्हाला न्याय हवा, WE WANT JUSTICE अशा पद्धतीची मागणी जोर धरताना दिसत आहे. या घटनेचा तीव्र निषेध सर्व स्तरातून होत आहे. याच अनुषंगाने parli vaijanath येथील वैद्यनाथ इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंगच्या वतीने मोर्चा काढण्यात आला. निषेध मोर्चा काढून नर्सिंगच्या विद्यार्थ्यांनी या घटनेचा तीव्र निषेध नोंदवला. वैद्यनाथ इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी निषेध मोर्चा काढत शहरातील प्रमुख रस्त्यावरून या घटनेचा निषेध नोंदवला. परळी येथील तहसील कार्यालयासमोरील प्रांगणात एकत्रित येत या विद्यार्थ्यांनी मयत डॉक्टरला 2 मिनिटे मौन पाळून श्रद्धांजली अर्पण केली आणि अशा घटनांवर पायबंद घातला गेला पाहिजे अशा प्रकारची मागणी केली. या निषेध मोर्चात नर्सिंग कॉलेजचे विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. त्याचप्रमाणे वैद्यनाथ इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंगचे प्रशासकीय अधिकारी शेख सर, प्राचार्या गुणप्रिय चोपडे, ताई परळीकर, डॉक्टर साद सर आदींसह शिक्षकवृंद, कर्मचारी सहभागी झाले होते.
We want justice. We want justice. Save the, save the, save the, save the, want, we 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 want.
Save the! Save the!
Save the! Save the! Save the! We want justice. We want justice. Save the justice for, justice for, justice for, justice for, justice for.